जरूरी नहीं है. अरे कर्म ऐसा होना चाहिए, इंसान जहां भी जाए वहां मंदिर हो जाए. छत्रपती शिवाजी महाराजांचं आपल्याला मंदिर पाहायला भेटत नाही, पण छत्रपती शिवाजी महाराजांचं काम एवढं प्रामाणिक होतं की प्रत्येकाच्या हृदयात ज्यांनी मंदिर बांधलंय त्याचं नाव राजा छत्रपती शिवाजी महाराज आहे. ही केलेली कर्माची पावती आहे.
एकच राजा इथे जन्मला, एकच राजा इथे जन्मला, shivneri किल्ल्यावर. माझ्या देवाचं नाव गाजतंय गड किल्ल्याच्या दगडावर, माझ्या देवाचं नाव गाजतंय
किल्ल्याच्या दगडावर.
हे पुणे जिल्ह्यावर जुन्नर तालुका शिवाई माथ्यावर, पुणे जिल्ह्यामध्ये
जुन्नर तालुका शिवाई माथ्यावर.
राजा शिवाजी हिरा जन्मला shivneri किल्ल्यावर, राजा शिवाजी हिरा जन्मला shivneri किल्ल्यावर.
जय हो, टाळी वाजवा.
जय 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 जिजाऊ, जय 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 जिजाऊ,
जय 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 जिजाऊ, जय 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 जिजाऊ, जय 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 जिजाऊ, जय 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 जिजाऊ.
हो हो हो.
काय गोड आहे बघा. एकच राजा इथे जन्मला shivneri किल्ल्यावर, माझ्या राजाचं नाव गाजते गड किल्ल्याच्या दगडावर. आठवण येते मना मनातून भगवा झेंडा दिसल्यावर. जात पातना धर्म पाहिला जगला माणुसकीवर, पुन्हा जन्म घ्या अशी इच्छा शिव भक्ताच्या हृदयावर, पुन्हा जन्म घ्या अशी इच्छा शिव
भक्ताच्या हृदयावर.
माझ्या राजाचं नाव
गाजतय गड किल्ल्याच्या दगडावर, माझ्या देवाचं नाव गाजतय गड किल्ल्याच्या दगडावर.
माझ्या राजाचं नाव गाजतय गड किल्ल्याच्या दगडावर, माझ्या देवाचं नाव गाजतय गड किल्ल्याच्या दगडावर. हो हो हो.
आजही छत्रपती शिवाजी महाराजांचं एवढ्या आदराने आपण नाव घेतो, काय कारण आहे महाराज? काम प्रामाणिक केलंय. साहेब, माझा मुलगा 5 वर्षाचा आहे, 5 वर्षाचा आहे आणि 3 वर्षाचा असताना बोलायला लागला.
आणि आम्ही त्याला शिकवायचो, यांना काका म्हणतात, यांना काकी म्हणतात, यांना आजी म्हणतात, यांना नानी म्हणतात. आपण शिकवतो ना सर, शिकवायचो, ते तसं म्हणायचं, तो तसं म्हणायचा. एक दिवस त्याला गाडीमध्ये घेतलं आणि गावातील चौकामध्ये गेलो. आणि गावातील चौकामध्ये आल्याच्या नंतर त्यांनी एक घोड्यावर बसलेला तलवारधारी माणूस बघितला आणि तो मोठ्याने माझ्याकडे पाहून ओरडला आणि मला म्हणाला, बाबा ते बघा छत्रपती शिवाजी महाराज. मी तर आश्चर्यचकित झालो. म्हणलं याला बाबा शिकवलं, आजी शिकवली, काकू शिकवलं, काकी शिकवली, शिवाजी महाराज आपण कधी शिकवले नव्हते. मी आश्चर्यचकित झालो, 2 मिनिटं थांबलो, कसं काय याला माहीत झाली म्हटलं. पण मला त्या प्रश्नाचं क्षणार्धामध्ये उत्तर सापडलं. ऐका, लक्ष देऊ, सर्वांगाचे कान करून ऐका. अरे या महाराष्ट्रामध्ये जन्माला आलेल्या पोरांना, अरे या महाराष्ट्रामध्ये जन्माला आलेल्या पोरांना छत्रपती शिवाजी महाराजांची ओळख करून द्यावी लागत नाही मायबाप, ती त्याच्या रक्तात आहे, ती त्याच्या रक्तात. विठाल विठाल.
विठाला विठाला विठ्ठल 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 विठ्ठल.
विठ्ठल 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 विठ्ठल.
म्हणून छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती आली की मायबाप सगळा आमचा तरुण वर्ग धडाडीने जागा होतो आणि त्याला सांगावं लागत नाही छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती साजरी करा म्हणून. त्याचं कारण एकच आहे मायबाप, अरे चिरल्या जरी आमच्या नसा, चिरल्या जरी आमच्या नसा, उधळण होईल भगव्या रक्ताची. अरे फाडली जरी आमची छाती, मूर्ती दिसेल छत्रपती शिवरायांची.
गेले दिगंबर ईश्वर विभूते, गेले दिगंबर ईश्वर विभूते, राहिल्याचा कीर्ती जगा, राहिल्याचा कीर्ती जगमा.
अहो काय छत्रपती शिवाजी महाराजांची कीर्ती होती हो. अरे मराठ्याच्या रक्ताने लाल झालेली माती, झुकली नाही माझ्या शिवाची अफजल पुढं छाती. अरे संभाजी सारखा, छत्रपती शिवरायांसारखा मर्द मावळा या मातीत झाला खरा. अरे मरंजाच्या शमशेरीवर तोच मर्द मावळा खरा. संभाजीराजे याच मातीमध्ये घडले, शिवाजीराजे याच मातीमध्ये घडले, अफजल खानाला याच मातीमध्ये गाडलं आणि याच मातीमध्ये हिंदवी स्वराज्याचा भगवा झेंडा फडकला.
काय महाराज छत्रपती शिवाजी महाराज होते. आजही आपण एवढ्या आदराने नाव घेतो का? अरे 65 किलोची तलवार वागवतो, त्याचं नाव यसाजी. 2000 शत्रूशी लढत राहतो, त्याचं नाव बाजी. हात तुटला तरी शत्रूशी झुंजत राहतो, त्याचं नाव तानाजी. ढाणा वाघाला सामोरे जातो, वाघाला फाडतो, त्याचं नाव संभाजी. शत्रूच्या छावणीत घुसून शत्रूच्या छावणीचा कळस तोडून आणतो, त्याचं नाव धनाजी. आणि या सगळ्याला एकत्रित करून हिंदवी स्वराज्याचं स्वप्न साकार करतो, त्याचं नाव राजा छत्रपती शिवाजी महाराज. याला म्हणायचं काम प्रामाणिक महाराज. आजही राजे गेलेत, पण छत्रपती शिवाजी महाराज आपण म्हटलं की प्रत्येकाच्या मुखातून आपोआप जे येतं ही काय प्रामाणिक कर्माची ताकद आहे. विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.
म्हणून आपल्या या भारत देशामध्ये कर्माच्या प्रांतामध्ये कर्मवीर जन्माला आले, त्याच्यामध्ये कर्मवीर भाऊराव पाटील. काय कर्म त्यांचं प्रामाणिक होतं एक अर्ध्या मिनिटामध्ये सांगतो, वेळ कमी पडणार आहे आपल्याला नक्कीच माहित आहे, वेळही झालेला आहे. असं म्हणतात कर्मवीर भाऊराव पाटलांनी शिक्षण रयत संस्था चालू केली आणि रयत शिक्षण संस्था चालवण्यासाठी पैसा कमी पडला. एक दिवस सण आला आणि मुलांना या जेवू घालायचंय चांगलं. कर्मवीर भाऊराव पाटलांनी आपल्या बायकोचं मंगळसूत्र घाण ठेवलं आणि सगळ्या मुलांना विद्यार्थ्यांना जेवू घातलं, म्हणून कर्मवीर भाऊराव पाटील. एवढंच नाही, एक कर्मवीर भाऊराव पाटलांच्या आलेली अडचण एका व्यापाऱ्याला कळाली की अडचण निर्माण झाली, म्हणून एक व्यापारी त्यांच्याकडे आला आणि म्हणाला, पाटील तुमची अडचण माझ्या लक्षात आलेली आहे, मी तुम्हाला वाटेल तेवढं सहकार्य करायला तयार आहे, पण या शिक्षण रयत संस्थेला हे छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव काढा आणि माझ्या वडिलाचं माझ्या बापाचं नाव लिहा तिथे. कर्मवीर भाऊराव पाटील क्रोधित झाले, डोळे लाल झाले आणि सांगितलं, ए दादा, हा कर्मवीर भाऊराव पाटील वेळ आली तर स्वतःच्या बापाचं नाव बदलेल, पण छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव बदलणार नाही. म्हणून कर्मवीर आहेत महाराज. म्हणून आपल्या भारत देशामध्ये कर्माच्या प्रांतामध्ये कर्मवीर जन्माला आले, त्यांचं नाव कर्मवीर भाऊराव पाटील. आपल्या भारत देशामध्ये धर्माच्या प्रांतामध्ये धर्मवीर जन्माला आले, त्यांचं नाव धर्मवीर संभाजीराजे. खरं तर आजच्या काळामध्ये लोकाला धर्म आवडत नाही हो. तुकोबाराय महाराज म्हणतात, देव धर्म सांडी पडिले सकळ,
देवधान
पडिले सकळे,
सांडी पडिले
देव धर्म सांडी पडिले सकळ,
विषयी गोंधळ गाजत असे.
विषयी गोंधळ गाजत असे, विषयी गोंधळ गाजत असे, गाजत असे.
आजकाल लोकाला धर्म आवडत नाही. धर्म दरिद्री लोक हल्लीच्या काळामध्ये आलेले आहेत महाराज. धर्म काय अधर्म काय लोकाला याच्याशी काही घेणं नाही. पण जीवनामध्ये धर्म अतिशय महत्वाचा आहे माईबाप. तुकोबाराय महाराज म्हणतात त्याने धर्माचं रक्षण केलं नाही, धर्म ज्याने पाळला नाही त्याने जीवनामध्ये सुखाची अपेक्षा करायची नाही. माऊली ज्ञानोबाराय महाराज म्हणतात तरी स्वधर्म जरी लोपला सर्व सुखाचा थारा मोडला, का दीपासवे हरपला प्रकाशू जैसा. ज्याने जीवनामध्ये धर्म पाळला नाही मायबाप त्यांनी जीवनामध्ये सुखाची अपेक्षा करायची नाही. काही लोक धर्मांतर करतात महाराज, त्यांनी जीवनामध्ये कधीही सुखाची अपेक्षा करायची नाही. धर्म रक्षिती रक्षितः, धर्माचं आपण रक्षण केलं पाहिजे, म्हणजे धर्म आपलं रक्षण करतो मायबाप. मी रामकथा करतो, रामकथा. रामप्रभूला 14 वर्षाचा वनवास दिला. 14 बरस राम वनवासा. सगळ्या अयोध्येला माहीत झालं होतं, पण कौशल्या मातेला माहीत नव्हतं की आता राम, माझा राम, माझा राघव 14 वर्षासाठी वनवासात जाणार आहे. रामप्रभू येत आहेत, कौशल्या मातेचं दर्शन घेतायत आणि कौशल्या मातेला सांगतात, मा बाबाने मला 14 वर्षाचा वनवास दिलाय. असं म्हटल्याच्या नंतर कौशल्या मातेच्या डोळ्यातून साहजिकच पाणी येणं, दुःख होणं साहजिक आहे, ती आई आहे. त्यावेळेला कौशल्या माता म्हणते, ऐका माऊल्यांनो, कौशल्या माता म्हणते, राघव तुझ्या वडिलाने जरी 14 वर्षाचा तुला वनवास दिला असेल ना, मी तुला वनवासात जाऊ देणार नाही, मी तुझी आई आहे. नाही मा, ए मा, तुला आपल्या रघुकुलाची रीत माहित आहे का? रघुकुलाचा धर्म काय आहे माहित आहे का? रघुकुल रीत सदा चली आई, प्राण जाए पर बचन न जाई. रघुकुल रीत सदा चली आई, प्राण जाए पर बचन न जाई, प्राण जाए पर बचन न जाई. रघुकुल रीत
सदा चली आई, प्राण जाए पर वचन न जाए. राम सिया राम सिया राम जय जय राम, राम सिया राम सिया राम
जय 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 राम.
रघुकुल रीत सदा चली आई, प्राण जाय पर बचन न जाई. ए आई, तुला माहित आहे का रघुकुलाची रीत? प्राण गेला तरी चालेल, पण वचनाला जागणार हे रघुकुल आहे. खर तर आता कौशल्या मातेच्या समोर दोन प्रश्न निर्माण झाले होते. खर तर आज मी माझ्या राघवला जर अडवलं वनवासाला जाण्यापासून तर रघुकुलातील धर्म जाईल. धर्माबद्दल बोलतोय, लक्षात ठेवा. आणि मी जर आज राघवला वनवासात जाऊ दिलं तर माझा स्नेह वनवासात 14 वर्षासाठी जाणार आहे. असे दोन हात समोर आलेले आहेत. एका हाताशी धर्म आहे आणि एका हाताशी स्नेह आहे. गोस्वामी तुलसीदासजी महाराज म्हणतात, धर्म स्नेह उभयमती घेरी. धर्म एका हाताशी आहे आणि स्नेह एका हाताशी आहे. काय करावं? बराच वेळ कौशल्या माता विचार करते आणि शेवटी रामप्रभूला सांगते, राघव जा बाबा, तुझ्या आईची आणि बाबाची इच्छा असेल ना तू 14 वर्ष वनवासात गेला पाहिजे, जा. कारण माझा स्नेह जर 14 वर्ष वनवासात गेला तर 14 वर्षाने माझा राघव परत येणार आहे. पण रघुकुलातील जर धर्म गेला तर रघुकुलातील गेलेला धर्म परत येणार नाही. माझ्या स्नेहापेक्षा सुद्धा आम्हाला धर्म महत्वाचा आहे. विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.
म्हणून धर्माचं आपण पालन केलं पाहिजे, धर्माचं रक्षण केलं पाहिजे आपण. नाही तर हल्लीच्या काळामध्ये नाही महाराज कुणाला काही धर्माशी घेणं देणं पडलं नाही. खरं तर मायबाप धर्म किती महत्वाचा आहे, त्या धर्माचं रक्षण संभाजी राजाने केलं. किती महाराज धर्माविषयी प्रेम आहे हो. धर्मवीर संभाजी राजांना पकडलं, जवळच्याच माणसाने पकडून दिलं, त्यांचेच असणारे मेहुणे पकडून दिलं. सगळ्या शत्रूंनी धर्मवीर संभाजी राजांना बंदिस्त केलं आणि औरंगजेबाच्या समोर नेऊन उभं केलं. बघा धर्मासाठी माणसं कशी जागलेत. आणि औरंगजेबाने अनेक संभाजी राजांच्या समोर प्रलोभने मांडली. मी तुला माझी मुलगी देतो, मी तुला माझं हे सगळं सर्वस्व देतो, फक्त तू इस्लाम धर्म याचा स्वीकार कर. त्यावेळेला धर्मवीर संभाजी राजाने सांगितलं, अरे ए औरंगजेब, तू सगळं जरी गेलं ना, अरे माझा प्राण जरी घेतला ना, हा संभाजी इस्लाम धर्म स्वीकारणार नाही, फक्त हिंदू धर्मातच मरेल पण इस्लाम धर्म स्वीकारणार नाही.
जिंकाव गा कटुनी मराव हेची आम्हाला जिंकावगा कटुनी मरावे हेचे आम्हाला ठावे. लढून मरावे मरून जगावे हेचे आम्हाला ठावे. देशपायी सारे विसरू धर्मापायी सारे विसरू माया ममता नाते हो माया ममता नाते.
वा वा
सुरामी सरदार काय कुणाचे भीते. देवदेशान धर्मापायी देवदेशान धर्मापायी प्राण घेतल हाती हो प्राण घेतल हाती. सुरामी सरदार काय कुणाची भीते. सुरामी सरदार काय कुणाचे काय कुणाची काय कुणाची भीती.
वा वा वा, टाळ्या वाजवा. देवदेशान धर्मापायी प्राण घेतल हाती, शूर आम्ही सरदार आम्हाला काय कुणाची भीती. त्याचं कारण एक होतं बरं का, आईच्या गर्भात उमगली झुंजाराची रीत, तलवारीसी लगीन लागल जडली वेडी प्रीत, लाख संकट झेलून घेईन अशी पहाडी छाती, शूर आम्ही सरदार आम्हाला काय कुणाची भीती. अरे वेळ पडली तर आम्ही मरण पत्करू, पण आम्ही आमचा धर्म सोडणार नाही. याला धर्मवीर म्हणतात. विठ्ठल विठ्ठल.
विठ्ठल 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 विठ्ठल.
कर्माच्या प्रांतामध्ये वीर जन्माला आले, त्यांचं नाव कर्मवीर भाऊराव पाटील. धर्माच्या प्रांतामध्ये वीर जन्माला आले, त्यांचं नाव धर्मवीर संभाजी राजे. आणि ऐका, दानाच्या प्रांतामध्ये वीर जन्माला आले, दानवीर कर्ण. कर्णासारखा दाता, कर्णासारखा दानशूर जगाच्या पाठीवर तुम्हाला सापडणार नाही महाराज. पण हल्लीच्या काळामध्ये दान दरिद्री माणसं जन्माला आले. दान म्हटलं की लोकांच्या हाताला लखवा सुटतो, लखवा. दाने कापे हात लावडे सेवेसी मात, सेवेसी मात, नावडे सेवेसी मात.
हे दाणे कापे हात, आवडे सेवे सेवे मात, आवड सेवे सेवे मात, आवडे सेवे सेवे मात.
दाणे कापे हात, नावडे सेवेसी मात, नावडे सेवेसी मात, नावडे सेवेसी.
हे दाणे कापे हात, आवडे सेवे मात, आवडे सेवे, आवडे सेवेची मात, सेवेची मात, मात सेवेची मात.